मला वाटतं इकडे मिळालेल्या प्रेमामुळे प्रवास चांगला होता पण एरवी जर आपण पाहाल तर जसे आपले हायवे असायला पाहिजेत जसे आपले पूल असायला पाहिजेत आपण पाहतो आहे महाराष्ट्रात कुठेही एकसुद्धा असा चांगला सपाट असा मिळणार नाही आत्ताच उद्घाटन ज्याचं झालं म्हणजे मुंबई नागपूरला जाणारा हिंदुद्य बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग तिथे देखील तुम्ही गाडी चालवून बघा एक किलोमीटर पण तुम्हाला सपाट मिळणार नाही तर हे नक्की लाडका कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत आणि काय नेमकं यांना मिळतं आहे की असे कामं करत आहेत ह्याचा विचार जनतेने करणं गरजेचं आहे कोणी बघा एक एक महत्वाचं आहे की आत्ता आपण पाहताय महाराष्ट्रात जे वातावरण आहे ते हे आहे की दोन्ही भावांनी एकत्र यावं अर्थात त्याच्यात पुढे अजून चर्चा होईल अजून काही बातचीत होईल पण एक आहे नक्की सेंटिमेंट हे महाराष्ट्र हिताचं आहे आणि जे महाराष्ट्राच्या मनात असेल ते आम्ही करू मला वाटतं एक महत्वाचं लेफ्ट विंग किंवा कडवी काय डावी विचारसरणी मला तुम्ही सांगा ज्या देशामध्ये दे ऐंशी कोटी लोक हे राशनवर राहतात ते सरकार कुठच्या विचारसरणीचं असतं डावं की उजवं ज्या देशामध्ये दे आपण लाडकी बहीण किंवा अशा अनेक योजना ज्याला वेलफेअर स्टेट बोलतो आपण हे लेफ्ट विंग आहे मग लेफ्ट विंग आणि जे तुम्ही सांगितलं ना की संविधानाला ज्यांनी धोका निर्माण केलेला आहे जर तुम्ही गेल्या दीड दोन वर्षांमधली भाजपचीच काही खासदार बघितले किंवा आपण उमेदवार बघितले त्यांचे जे संविधान विरोधी स्टेटमेंट्स आहेत त्यांच्यावर ह्या कायद्यात तुम्ही कारवाई करणार आहात का आणि जी कारवाई आत्तापर्यंत होत आली आहे मग नक्षलवादाच्या विरुद्ध असो किंवा अतिरेक्यांच्या विरुद्ध असो ती कुठच्या कारवाईच्या ह्याच्यात होती किंवा कुठच्या कायद्याच्या ह्याच्यात होती महत्त्वाची गोष्ट हीच आहे की अतिरेकी असतील नक्षलवादी असतील ह्यांना सोडायचं नाहीच पण तुम्ही त्या कायद्याच्या आड घेऊन जनसुरक्षा हित नाही आहे जनसुरक्षा बिल नाही आहे भारतीय जनता पार्टी सुरक्षा बिल आहे ते तुम्ही आणण्याचा प्रयत्न करता त्याला आम्ही विरोध करतो या सुरक्षा कायद्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे स्वातंत्र्य होतं पुरोगामी महाराष्ट्रामधलं की प्रत्येक जण आंदोलन असेल किंवा तुमचं स्वातंत्र्य तेवढंच निघून गेलेलं आहे मीडियाचं पण तेवढंच निघून गेलेलं आहे धमक्या तुम्हाला पण येणार आहेत

त्यांच्याबद्दल बोलले असते आता त्याच्यातून अर्थ काय काढायचा मला माहित नाही आदित्य परप्राती यांची दादागिरी जी आहे वाढत चाललेली आहे विरार मधला एका रिक्षा चालकांनी मी आ, हिंदी बोलेल भोजपुरी बोलेल पण मराठी बोलणार नाही असं त्यांना वाक्य केलं होतं आज आपल्या शिवसैनिकांनी त्याला मारलं सुद्धा चोप दिलेला बघा एक महत्वाची गोष्ट याच्यात अशी आहे ऐका तुम्हाला एक सांगतो पहिलं म्हणजे तो व्हिडिओ जो आहे तो जो रिक्षाचालक होता जो शिव्या शिवीगार्ड पण भयानक करतो तो विक बघितला मी विक्षिप्त व्हिडिओ आहे तो, तो तुम्ही चालवू शकाल की नाही मला माहीत नाही ते शब्द तुम्हाला म्यूट करायला लागेल पण चालवायला पाहिजे तो ते आहे दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी कानाखाली मारली म्हणजे मी कधीही मारहाणीचं समर्थन करत नाही कधीही कोणाला मार मारावं हे मी सांगणार नाही आणि सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो की तुम्ही हात घाण करू नका हे काही विक्षिप्त लोक असतात तरी देखील ज्यांनी धाक दाखवला महाराष्ट्राचा तो पण कार्यकर्ता हा उत्तर भारतीयच आहे खरं म्हटलं जो मराठीच्या आदरासाठी पुढे आलेला आहे बरोबर आहे आता त्याचं मी नाव नाही घेत नाही तर परत त्याच्या घरी पोलिसच जातील सरकार त्याच्या पाठवेल पण तो, तो देखील उत्तर भारतीय पण तो महाराष्ट्रातला सुपुत्र आहे महत्वाची गोष्ट काय की हे सगळे आर्या बंद करावी तुम्ही इथे येता घरात आमच्या असाल आम्ही तुमचं काही वेगळं मानत नाही आपल्याला आठवत असेल कोविडच्या वेळी जेव्हा युपी आणि बिहारची सरकार आहे ना नका येऊ सांगत होती तेव्हा आपण महाराष्ट्राने काळजी घेतली या कामगारांची एक देशात वातावरण चांगलं असायला पाहिजे कधी आम्ही सांगितले नाही की तुम्ही ही भाषा बोला किंवा ते भाषा बोला पण येऊन महाराष्ट्राचं अपमान कराल मराठीचं अपमान कराल तर ते चालणार नाही ते सहन होणार नाही आणि कधीतरी कोणतरी काहीतरी करेल जर प्रेमाने राहिलात आनंदीने राहिलात जसं आता मी तुम्हाला सांगितलं ना का जो कार्यकर्ता आहे ज्याने त्याला धड शिकवलं तो पण उत्तर भारतीय पण त्याला पण महाराष्ट्राच्या विरुद्ध काहीतरी बोललं म्हणून राग आलेला आहे आता मला वाटतं अनेक लोकांनी हे सरकारमध्ये बोलून झालेलं आहे पण हे कदाचित कुठे ना कुठेतरी लाडक्या बहिणीचे योजनाच बंद करण्यासाठी हे सगळे आता बोलायला लागलेले आहेत पण तुम्ही मला सांगा ती ते सगळ्या निधी सोडून द्या म्हणजे तुमच्या योजनेसाठी निधी मिळत नाही आहे तुमच्या लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी निधी मिळत नाही आहे पण जे सिगरेट फुकट बसले बेडवर त्यांच्या बॅगेत पैसा कुठून आला ह्याचा शोध घेणं गरजेचं आहे मुख्यमंत्री महोदयांनी शोध घेणं गरजेचं आहे कदाचित एस आय टी असेल ईडी आय टी तर मला माहित नाही जाईल की नाही त्यांच्या घरी सत्ताधारी आहेत वॉशिंग मशीन मध्ये पण शोध तर घेणं गरजेचं अंगणवाडी सेविका असतील किंवा सर्वसामान्य परिस्थिती एवढी बिकट आहे आणि सरकारला सरकारनी म्हणजे भाजपानी किंवा त्यांचे मित्रपक्ष आहेत त्यांनी असं लुटलं महाराष्ट्राला की पुढच्या वर्षीपासून महानगरपालिकेचे पगार देखील देणं येणं कठीण होणार आहे पीडब्ल्यूडी मध्ये तुम्ही गेलात कारण माझ्या मतदारसंघात अनेक डब्ल्यू डीच्या इमारती आहेत किंवा मेंटेनन्स इमारती आहेत पी डब्ल्यू मध्ये आता कोणी काम करायला तयार नाही आहे कारण त्या कॉन्ट्रॅक्टरना पैसेच मिळत नाहीत थकबाकी तिथे पण लाडक्या कॉन्ट्रॅक्टरना नेमकं मिळतं हे कसं आणि पैसे नसताना तुम्हाला पंच्याऐंशी हजार कोटीचा हायवे बनवायचं आहे मिसिंग लिंक बनवायची सगळं काही आहे पण जे तुमचं मेन काम आहे पगार देणं असेल किंवा जनतेची सेवा करणं असेल तिथे पैसे नाही आहेत मुंबई अहमदाबाद महामार्ग आहे मुंबई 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 अहमदाबाद हायवे असेल ज्याच्यावर हे गद्दार पळाले होते किंवा मुंबई गोवा हायवे असेल मुंबई नागपूर हायवे असेल मुंबई नाशिक हायवे असेल हे सगळे जे राष्ट्रीय महामार्ग आहेत टोल तर घेतात भरमसाठ पैसा जातो कुठे आणि अनेक वर्ष आता आम्ही ऐकतो आहे की दोन वर्षात अमेरिकेसारखे रस्ते होतील हे अकरा वर्ष ऐकतोय किती वर्ष ऐकत बसायचं हे